श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गौराई म्हणजेच महालक्ष्म्या लक्ष्म्या आपल्या घरामध्ये तीन दिवस असतात. तर या तीन दिवस आपल्या घरी गौराई असेपर्यंत स्त्रियांनी महिलांनी चुकूनही ही सात कामे करू नये. तर स्त्रियांनी हे नियम अवश्य पाळायचे आहेत, ज्यामुळे लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये अखंड टिकून राहील. तर कोणते नियम आहेत तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, गौरीचा सण हा तीन दिवस चालतो. तर या तीन दिवसामध्ये आपल्या घरातील स्त्रियांनी काही कामे आहेत तर ती या तीन दिवशी चुकूनही करायची नाहीत. खरं तर ही कामे आपण दररोज करत असतो, पण या दिवशी आपल्याला ही कामं चुकूनही करायची नाहीत. तर बऱ्याच जणांना यापैकी काही माहितीसुद्धा नसेल. अनेक कुटुंबामध्ये आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गौरी बसवल्या जातात. अखंड सौभाग्यासाठी तसेच सुख, समृद्धी, समाधान आणि कल्याणासाठी जेष्ठागौरी आवाहन हा उत्सव आपल्याकडे साजरा केला जातो. तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवात पहिल्या दिवशी गौरीचे आगमन, दुसऱ्या दिवशी गौरी पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरीचे विसर्जन केले जाते. गौरी ही माहेरवाशीण असल्याने आपण सर्वजण तिचे मोठ्या उत्साहात आणि आनंदाने स्वागत करतो. तर गौरी हे माता पार्वतीचेच दुसरे नाव आहे. काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मी असे देखील म्हटले जाते. लक्ष्म्या या दोन आहेत. एक म्हणजे भगवान विष्णू यांची पत्नी लक्ष्मी आणि दुसरी म्हणजे भगवान शंकर यांची पत्नी पार्वती. या दोघींनाही लक्ष्मी म्हणून आपण पूजत असतो, पण या दोघींमध्ये देवी पार्वती या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात. भाद्रपद महिन्यात शुद्ध अष्टमीला ज्येष्ठा व कनिष्ठा गौरी आवाहन केले जाते. हा उत्सव तीन दिवस चालतो. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्यामुळे गौरीची पूजा करतात. तर या तीन दिवसाच्या उत्सवामध्ये आपल्या घरातील स्त्रियांनी काही कामे चुकूनही या दिवशी करायची नसतात. गौरी घरात घेतल्यापासून ते गौरी विसर्जनापर्यंत म्हणजे तिसऱ्या दिवसापर्यंत आपण काही नियम पाळायचे आहेत. या नियमांचं तुम्ही सुद्धा पालन केलं तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम टिकून राहते. घरामध्ये कायम सुख, समृद्धी, शांतता नांदते. त्यामुळे काही नियमांचं पालन आपण अवश्य करावं. तर यापैकी काही नियम अनेक स्त्रियांना माहीतही असतील किंवा काही जणांना ज्या नवीन असतील तर त्यांना माहितीही नसतील, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच उपयोगी आहे. तर यंदा दोन हजार चोवीसमध्ये मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी आपल्या अनेक जणांच्या घरामध्ये गौराईचं आगमन होणार आहे. तर हे नियम आपल्याला या दिवसापासूनच पाळायचे आहेत, म्हणजेच मंगळवारपासूनच आपल्याला या नियमांचं पालन करायचं आहे. तर ते गौरी विसर्जनापर्यंत म्हणजेच बारा सप्टेंबरपर्यंत आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. तर या तीन दिवसामध्ये जोपर्यंत आपल्या घरी गौराई आहेत तोपर्यंत आपण कोणालाही पैसे देऊ नये.
तर या दिवशी कोणाला उसने पैसे तर देऊच नये. त्याचबरोबर आपले जर कोणाला द्यायचे राहिले असतील तर ते मात्र तुम्ही गौराईचा सण यायच्या आधी देऊ शकता किंवा मग गौराईचा सण झाल्यावरती देऊ शकता. जर आपण यावेळी इतरांना पैसे दिले तर आपण आपली लक्ष्मी इतरांना देत आहोत असं समजलं जातं. त्यामुळे शक्यतो या तीन दिवसांमध्ये कोणालाही उसने पैसे किंवा असेच पैसे कोणालाही देऊ नये, कारण आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मी घेतलेल्या असतात आणि पैसा ही सुद्धा आपली लक्ष्मीच आहे. तर ही लक्ष्मी आपण बाहेर जाऊ द्यायची नाही, याची काळजी आपण घ्यायला हवी. त्यातल्या त्यात जर सकाळी तुमच्याकडून काही कारणास्तव देवाणघेवाण पैशाची झाली तर चालू शकतं, मात्र सायंकाळच्या वेळी तिन्ही सांजेच्या वेळी आपल्याला आपल्या घरातील लक्ष्मी चुकूनही बाहेर जाऊ द्यायची नाही, याची काळजी ही विशेष आपल्याला घ्यायची आहे. म्हणजेच सूर्यास्त झाल्यानंतर तुम्ही कोणालाही पैसे द्यायचे नाहीत. तिन्ही सांजेच्या वेळेला तर आपल्या घरी एरवीसुद्धा माता लक्ष्मी येत असते, त्यामुळे अशा दिवसांमध्ये सुद्धा आपण ही चूक करायची नाही. चुकूनही संध्याकाळच्या वेळेस पैसे कोणाला देऊ नयेत. त्याचबरोबर या तीन दिवसामध्ये तुम्हाला जे काही सामान लागणार आहे तर ते तुम्ही आधीच आणून ठेवावं. गौरी आल्यानंतर जास्त पैसा खर्च करू नये असं म्हटलं जातं, कारण पैशाला आपण लक्ष्मी मानतो. बाहेरून वस्तू विकत घेताना आपण मात्र ती पैसे देऊन घेतो, त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला आपली घरातली लक्ष्मी बाहेर जाऊ द्यायची नाही, ही काळजी विशेष आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर या तीन दिवसामध्ये तुम्हाला जी काही घराची साफसफाई करायची असेल ती मात्र तुम्हाला सूर्यास्त होण्या अगोदरच करावी लागेल. सूर्यास्त झाल्यानंतर म्हणजे तिन्ही सांजेला तुम्ही चुकूनही झाडून काढायचं नाही. खरं तर हा नियम रोज पाळला तर अतिशय उत्तम आहे, पण आता हल्ली एवढं कोणी पाळत नाही. पण या तीन दिवसामध्ये मात्र तुम्ही ही काळजी नक्कीच घ्यायची आहे. आपल्याला सायंकाळ झाल्यानंतर कधीही केर कचरा काढायचा नाही, केर कचरा घराबाहेर कधीच काढायचा नाही. आणि या तीन दिवसामध्ये आपण जो कचरा पेटीमध्ये कचरा साठवलेला असतो तो सुद्धा घराच्या बाहेर आपल्याला या तीन दिवसांमध्ये फेकायचा नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर गौरी घरात आल्यावरती सायंकाळच्या वेळी कचरा काढू नये, झाडू मारू नये. त्याचबरोबर पुढचा नियम म्हणजे आपण सर्व स्त्रिया आपल्या आपलं रात्रीचं जेवण झालं की भांडे घासतो, म्हणजे रात्रीच्या वेळी जेवण केलेले भांडे वगैरे आपण स्वच्छ करतो आणि ताटामध्ये जे काही थोडंफार अन्न किंवा खरकटं थोडंसं जरी शिल्लक राहिलं असेल तर ते वायाला जातं. त्यामुळे असं म्हटलं जातं की या दिवशी रात्री भांडी घासू नये, म्हणजे या तीन दिवसामध्ये रात्री भांडी घासू नये आणि घासायची जरी असतील तर मग हे सर्व खरकटं पाणी एका भांड्यामध्ये काढावे आणि मग ती भांडी साफ करावीत आणि जे खरकटे पाणी आहे तर ते तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी घराबाहेर टाकू शकता. मात्र रात्रीच्या वेळी चुकूनही तुम्ही खरकटे पाणी घराबाहेर टाकू नका.
म्हणजे थोडक्यात आपल्याला या दिवसांमध्ये आपल्या घरातील अन्न थोडंसुद्धा वाया जाऊ द्यायचं नाही. मी आता तुम्हाला जे काही दोन तीन नियम सांगितले तर ते गावाकडे खूप पाळले जातात. आमच्याकडे सुद्धा या नियमांचं पालन काटेकोरपणे केलं जातं, त्यामुळे मी तुम्हाला इथे सांगत आहे. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे, जे नियम पाळले जातात त्यानुसार तुम्ही नक्कीच करू शकता. अन्नपूर्णा माता ही अन्नाची देवता आहे, त्यामुळे अन्नसुद्धा ते वाया घालू नये. त्याचबरोबर या दिवसांमध्ये बाहेरून दुकानातून काडेपट्टीसुद्धा विकत आणली जात नाही. म्हणजेच बरेच जण याला माचीस बॉक्स म्हणतात, तर तो सुद्धा या दिवसामध्ये आणायचा नसतो. याआधी तर मी तुम्हाला सांगितलंच आहे की या दिवसामध्ये शक्यतो बाहेरून जास्त सामान आणूच नका, आधीच आणून ठेवा. आणि जर तुम्हाला काही खूप गरजेचं वाटलं तर ते सायंकाळी न आणता दिवसा आणा. मात्र तुम्हाला काडेपेटी म्हणजेच माचीस बॉक्स या तीन तिन्ही दिवसांमध्ये चुकूनही आणायचा नाही, कारण काडीपेटी ही एक आग लावण्याचे साधन आहे, त्यामुळे ती आणली जात नाही. तर या तीन दिवसामध्ये तुम्ही ती दुकानातून खरेदी करू नका. मात्र तुम्ही गौरी घरात घेण्याच्या अगोदर या सगळ्या वस्तू नक्कीच आणू शकता. पण गौरी घरात आल्यानंतर आतापर्यंत जे काही मी नियम सांगितले तर त्या नियमांचं काटेकोरपणे नक्की पालन करा. त्यामुळे तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहील, धनधान्य धनसंपत्ती यामध्ये कायम वाढ होत राहील, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल. त्यामुळे या नियमांचं शक्य असेल तेवढे काटेकोरपणे पालन अवश्य करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी काही नियम सांगितले आहेत, तर त्या नियमांचं तुम्हीसुद्धा नक्की पालन करा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.